स्टार प्रवाहावरील मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत अभिनेत्री मयुरी देशमुखची एंट्री झाली. तर मालिकेचा प्रोमो सध्या चांगलाच व्हायरल होतोय, ज्यात सार्थक आनंदीच्या नावाने देवाला फूल वाहताना त्याची भेट सुखदा म्हणजेच मयुरीसोबत होते. या प्रोमोमध्ये कुठेच आनंदी दिसली नाही आणि 6 वर्षांनंतर सार्थक आनंदीची आठवण काढतोय. यामुळे प्रेक्षकांनी कमेंट्स करत नाराजी व्यक्त केली. तर आता मालिकेत आनंदी दिसणार की नाही असा प्रश्न चाहत्यांना पडलेला असताना आनंदी ही भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री दिव्या सुभाषची एक पोस्ट चर्चेचा विषय ठरतेय. मॉडर्न आउटफिटमधला एक व्हिडिओ तिने शेअर केलाय, ज्या व्हिडिओला तिने "This is just a trial" असं कॅप्शन दिलंय. त्यामुळे आता मन धागा धागा जोडते नवा या मालिकेतून एक्झिट घेत दिव्या नव्या प्रोजेक्टसाठी काम करतेय का असा प्रश्न उभा राहिलाय. प्रेक्षक मात्र या मालिकेत आनंदीला मिस करतायत. दिव्याने अजून तरी मालिका सोडण्यावर आणि तिच्या नव्या प्रोजेक्टबद्दल काहीच भाष्य केलेलं नाहीये. त्यामुळे आता मालिकेत आनंदी दिसणार की नाही असा प्रश्न चाहत्यांना पडलाय. तुम्हाला आनंदी म्हणजेच अभिनेत्री दिव्या सुभाषला पुन्हा एकदा मालिकेत पाहायचंय का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.